कर्नाटकातली जेडीएस काँग्रेसची सत्ता तीन महिन्यांपेक्षा जास्त काळ टिकणार नाही अशी भविष्यवाणी भारिप बहुजन महासंघाचे अध्यक्ष Prakash Ambedkar यांनी वर्तवली. Pandharpur मध्ये आयोजित धनगर समाज सत्ता संपादन मेळाव्यात ते बोलत होते. आगामी निवडणुकीच्या तोंडावर जातीय दंगली किंवा भारत पाकिस्तान युद्धाची शक्यताही प्रकाश आंबेडकरांनी वर्तवली.
Congress JDS चं सरकार स्टेबल आहे असं मी त्या ठिकाणी मानत नाही. काहीही घडू शकतं या येत्या तीन महिन्यामध्ये. याच्या पुढची निवडणूक माझ्या दृष्टीने असणारा अत्यंत खडतर राहील असं मी त्या ठिकाणी मानतो. काँग्रेस आणि राष्ट्रवादी बीजेपी बरोबर लढू शकत नाही. भंडारा गोंदियांची निवडणूक येऊ द्या, पालघरच्या पालघरच्या निवडणूक येऊ द्या, ती परिस्थिती माझ्या अत्यंत बोलकी परिस्थिती राहणार. ते तिसऱ्या आघाडी शिवाय म्हणजे काँग्रेस पक्ष स्वतःला मोल्ड करायला तयार नसेल तर तर तुम्हाला तिसऱ्या आघाडीची गरज आहे असं मी त्या ठिकाणी मानतो. काँग्रेस फार शिकली आहे असं मला दिसत नाही. मी आजही म्हणतोय की Rahul Gandhi ला राजकीय शिक्षण अजून घेतलं पाहिजे आणि ते शिक्षण झाल्यानंतरच ते मोदीशी मुकाबला त्या ठिकाणी करू शकतात. मोदीशी खरी खरा मुकाबला काँग्रेसमधला जर कोण करू शकत असेल तर मनमोहन सिंग करू.
Zee चोवीस तास रहा एक पाऊल पुढे.